शिवसेनेचे नेते Ramdas Kadam यांनी आता उद्धव ठाकरेंची पोलखोल केलेली आहे. तुम्ही Congress साथ सोडा आणि असं तुम्ही पत्रकार परिषद घेऊन तुम्ही जाहीर करा, आम्ही दोन तासात गुवाहाटीहून परत येतो मातोश्रीवरती आणि पुन्हा तुम्हाला आपला पाठिंबा जाहीर करतो, असं Ramdas Kadam यांनी उद्धव ठाकरेंना सांगितल्याचं रामदास कदमांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल की बरोबर दोन वर्षापूर्वी जे शिवसेनेतलं सगळ्यात मोठं सगळ्यात ऐतिहासिक बंड झालं होतं त्यावेळेला सगळे जे आमदार आहेत एकनाथ शिंदेंसोबत ते सगळे आमदार सुरत मार्गे गुवाहाटीला गेले होते आणि गुवाहाटीला जेव्हा हे सगळे आमदार गेले होते त्यावेळेला हे आमदार एका हॉटेलमध्ये मुक्कामी होते आणि तुम्हाला तो डायलॉग आठवत असेल, काय झाडी काय डोंगर, तो डायलॉग त्यावेळेला फेमस खूप झाला होता. ते आमदारसुद्धा त्यावेळेला खूप फेमस झालेले होते आणि त्यावेळेचाच त्या दरम्यानचाच हा सगळा प्रकार आहे. रामदास कदमांनी दापोलीमध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती, पत्रकारांशी बोलत होते ते. त्यावेळेला रामदास कदमांनी हा खुलासा केलेला आहे की ज्यावेळेला गुवाहाटीला हे सगळे आमदार गेले होते आणि तिकडे त्या हॉटेलमध्ये थांबले होते त्यावेळेला Ramdas Kadam यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या त्यांना उद्धव ठाकरेंचा फोन आला होता आणि उद्धव ठाकरेंशी ते बोलले होते आणि उद्धव ठाकरेंशी बोलताना त्यांनी हे सांगितलेलं होतं की तुम्ही Congress ची साथ सोडताय हे तुम्ही जाहीर करा, तशी पत्रकार परिषद घ्या आणि मग आम्ही तुम्ही ती पत्रकार परिषद घेतलीत की दोन तासात विमानाने सगळे सगळे चाळीस आमदार तुमच्याकडे येतील, मुंबईला पोहोचतील आणि मातोश्रीवरती येतील आणि तुम्हाला आपला पाठिंबा जाहीर करतील, असं रामदास कदमांनी थेट सांगितलेलं आहे. आणि आता रामदास कदमांच्या या वक्तव्याने खळबळ उडालेली आहे. ज्यावेळेला Ramdas Kadam जेव्हा हे सगळं सांगत होते की त्यावेळेला ते काय सांगत होते हे मी तुम्हाला नेमकं सांगतो, म्हणजे तुम्हाला कळेल की Ramdas Kadam काय म्हटलेले आहेत. तर रामदास कदमांनी असं म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर मी स्वतः उद्धव ठाकरे यांच्यासमोर एक प्रस्ताव मांडला होता, तुम्ही Congress ची साथ सोडा, मी दोन तासामध्ये आमदारांना परत आणतो असं मी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं. मात्र उद्धव ठाकरेंनी ते ऐकलं नाही आणि याउलट शरद पवार जे आहेत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि महाविकास आघाडीतले एक प्रमुख घटक शरद पवार आहेत, शरद पवारांनी उद्धव ठाकरेंपर्यंत शरद पवार पोहोचले होते आणि उद्धव ठाकरेंना त्यांनी असं सांगितलेलं होतं की तुम्ही Congress ची साथ सोडू नका. आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची ती गोष्ट जी आहे ती गोष्ट उद्धव ठाकरेंनी ऐकलेली होती आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी आपले जेवढे शिवसैनिक आहेत, जे आमदार गुवाहाटीला पोहोचलेले होते त्या सगळ्यांना परत यायचं फरमान सोडलं होतं, तसा व्हीपसुद्धा जारी केलेला होता, हेही आपल्याला आठवत असेल. मात्र या सगळ्या आमदारांनी आत्ताचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं नेतृत्व त्या सगळ्या आमदारांनी मान्य केलं आणि शिवसेनेतली सगळ्यात मोठी ऐतिहासिक अशी बंडाळी आपल्याला त्यावेळेला पाहायला मिळालेली होती. आता प्रश्न हा उपस्थित होतोय की जर तुमचे सगळेच्या सगळे आमदार परत यायला तयार आहेत, तुम्ही फक्त Congress ची साथ सोडा, तुम्ही Congress आणि राष्ट्रवादीची साथ सोडा असं तुम्ही जाहीर करा आणि तुम्ही आम्हाला परत बोलवा, आम्ही दोन तासामध्ये परत येतोय असं जर का ह्या सगळ्या आमदारांचं म्हणणं असेल, त्याच्यावरती त्यांची सहमती झाली असेल तर उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांचं का ऐकलं?
त्यांनी Congress ची साथ का नाही सोडली हा एक सगळ्यात मोठा प्रश्न इकडे उपस्थित होतो. Maha Vikas Aghadi जेव्हा स्थापन झालेली होती त्यानंतर अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भोगल्यानंतर उद्धव ठाकरेंना राजीनामा द्यावा लागला होता, कारण त्यामागे शिंदेंचं जे मोठं बंड होतं ते कारणीभूत होतं, हेही आपल्याला आठवत असेल. मग जर अशा वेळेला जर तुमचे शिवसैनिक जर तुम्हाला बोलावतायत, तुम्हाला सांगतायत की साहेब तुम्ही Congress ची साथ सोडा, राष्ट्रवादीची साथ सोडा आणि आम्हाला बोलवा, आम्ही परत येतो, तर अशा वेळेला उद्धव ठाकरेंनी का आपल्या शिवसैनिकांचं ऐकलं नाही, आपल्या आमदारांचं का ऐकलं नाही आणि त्यांनी Congress ची साथ का सोडली नाही, हा सगळ्यात मोठा सवाल आता उपस्थित होतोय. Ramdas कदमांनी ह्याच्या पुढे जाऊन हेही सांगितलेलं आहे की मी शिवसेना का सोडली यावरती मी लवकरच एक पुस्तकसुद्धा लिहिणार आहे. विधानसभेची रणधुमाळी आहे, त्यामुळे आता असे अनेक गोष्टी धक्कादायक खुलासे आपल्या समोर येतील हेही मान्य आहे. मात्र जर या गोष्टीमध्ये तथ्य असेल तर तसं उद्धव ठाकरेंच्या गटातून, उबाठाकडून संजय राऊत किंवा इतर कोणी नेते त्याच्यावरती प्रतिक्रिया का देत नाहीयेत, यामागचं नेमकं गूढ काय आहे, यामागची नेमकी बातमी काय आहे, एकही रिॲक्शन आत्तापर्यंत हा व्हिडिओ शूट होईपर्यंत उबाठा गटाकडनं आलेले नाहीये. मग याच्यावरनं हेच गृहीत धरायचं का की उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांचं ऐकलं, मात्र जे आपले शिवसैनिक आहेत त्यांचं ऐकलं नाही? तुम्हाला या बाबतीत काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.